नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत kharmure. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप करू नका. आणि हे kharmure आपण उपवासामध्ये पण खाऊ शकतो. तर एकदा नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा. तर आपण आपल्याला जेवढे kharmure बनवायचे आहेत ना तेवढे शेंगदाणे बाजूला काढून घ्या. आणि आधी आपण थोडंसं थोडा थोडा गरम करून घ्या तावा आणि नंतर त्या ताव्यावरती आपण शेंगदाणे व्यवस्थितपणे भाजून घेऊ. शेंगदाणे भाजेपर्यंत आपण इकडे थोडं त्यामध्ये टाकण्यासाठी लागणारं खारं पाणी आपण तयार करून घेऊ. त्यासाठी आपण कप पाणी घेऊ आणि त्या पाण्यामध्ये आपण अर्धा चमच मीठ ॲड करू. मीठ आणि पाणी आपण विरघळायला थोडा वेळ तसंच ठेवून देऊ आणि इकडे आपल्या शेंगदाण्याला व्यवस्थित डाग येईपर्यंत आपण भाजून घेऊ. शेंगदाण्याचा वरचा कवर जोपर्यंत चिरायला लागत नाही तोपर्यंत आपण शेंगदाणे भाजू. आता हे मिठाचं पाणी आपण शेंगदाण्यावरती टाकू. बघू शकता अशा प्रकारे आपण kharmure बनवत असतो. याला आपण kharmure किंवा खारे शेंगदाणे पण म्हणतो. आणि उपवासामध्ये जर तुम्ही रोज लायलोन वगैरे खाऊन जर बोर झाला असाल ना तर हा खरमुरा एकदा नक्कीच खाऊन पहा, खूपच टेस्टी लागतो नक्कीच. आणि व्हिडिओ का आवडला असेल ना तर प्लीज लाईक, कमेंट आणि शेअर करा. आणि कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच एकदा ही रेसिपी ट्राय करा.
व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.